प्रत्येक व्यक्तीचे आपले हक्काचे घर असावे असे वर्षानुवर्ष स्वप्न असते. स्वतःच्या डोक्यावर आपल्या हक्काचा निवारा असावा अशी प्रत्येक गोरगरीब बेघर माणसाची इच्छा असते. ते स्वप्न व इच्छा प्रधानमंत्री आवास घरकुलाच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. ही घरकुले 100 दिवसात पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी कुटुंबांच्या जीवनात जो आनंद फुलेल तो अनमोल असेल, असे उद्गार आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी काढले. त्याचबरोबर शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या सर्व योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न व्हावा, त्यापासून कोणीही वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी, असेही त्यांनी सांगितले. चंदूर तालुका हातकणंगले येथील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत चंदूर येथील बसवेश्वर मंगल कार्यालय इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील चंदूर, कबनूर, तारदाळ, खोतवाडी व कोरोची गावातील 352 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि डीबीटीद्वारे पहिल्या हप्त्याचे वितरण आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार आवाडे यांनी सर्वच योजनांची प्रभावी अंमलबजावणी करत 100 दिवसात विना अडथळा घरकुल पूर्ण झाल्यानंतर वैयक्तिकरित्या लाभार्थ्यांना 10,000 रुपये निधी दिला जाईल असे जाहीर केले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी माजी सभापती महेश पाटील, सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच योगिता हळदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच कबनूर, कोरोची, खोतवाडी, तारदाळ गावचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी रामन्ना, सहाय्यक गट विकास अधिकारी UK Mahale, Shrimati Shalan Patil, Dhulappa Pujari आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. स्वागत सरपंच स्नेहल कांबळे यांनी तर प्रास्ताविक सहाय्यक गट विकास अधिकारी UK Mahale यांनी केले. हातकणंगले पंचायत समिती गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी शासनाने घरकुल निधीमध्ये 50,000 रुपयांची वाढ केली असून आता 2,10,000 रुपये घरकुलासाठी निधी मिळणार आहे. या टप्प्यातील उर्वरित 26 लाभार्थ्यांची कागदपत्रे पूर्ण झाल्यानंतर घरकुल योजनेचा लाभ दिला जाईल असे सांगितले. सूत्रसंचालन सचिन हळदे, संजय जिंदे यांनी केले. आभार संदीप कांबळे यांनी मानले.